मुदखेड येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती उत्साहात साजरी. मुदखेड शहरातील साठेनगर येथील समाज मंदिर येथे दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी प्रथमतः मुदखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी मारुतराव जगताप यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून लाल ध्वजारोहण करण्यात आला व शहरातील प्रमुख मार्गाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकत आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मण देवदे तर प्रमुख पाहुणे म्हणून मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वसंत सप्रे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख व्याख्याते प्राध्यापक सदाशिव भुयारे सर, भिसे सर, राज सूर्यवंशी, शिवराज कदम सर, अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष आकाश सोनटक्के, महिला उपाध्यक्ष द्रौपदीताई कांबळे, तालुका अध्यक्ष भुजंगराव गायकवाड, साहेबराव गोरखवाड, शिवाजी गायकवाड, जयंती मंडळाचे अध्यक्ष धोंडू बोकेफोड, उपाध्यक्ष चांदू बोकेफोड, सचिव संतोष सोनटक्के, सहकोषाध्यक्ष साहेबराव रणखांबे, विविध पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, साठे नगर येथील महिला, बालक, नवयुवक यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण हातागळे यांनी केले.
आज अतिशय चांगला कार्यक्रम आपण इथे घेतलेला आहे आणि चांगले वक्ते सुद्धा इथं बोलवलेले आहेत. जास्त अण्णाभाऊ साठे यांच्यावर बोलणारे खूप वक्ते आहेत मोठमोठे. मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, परंतु जे कार्य समाजासाठी अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे ते फक्त तुमच्या कुठल्या एका विशिष्ट जातीसाठी वगैरे केले, त्यांनी पूर्ण समाजासाठी केलेलं आहे आणि ते सगळ्या समाजाचे नेते आहेत. असे ज्येष्ठ जे विचारवंत आहेत त्या विचारांची आपण देवाणघेवाण केली पाहिजे. त्यांचे जे विचार होते ते विचार आपण अंगीकृत केले पाहिजे. आज आपल्याकडं शहरामधून एक मोठी मिरवणूक काढणार आहोत. मला सर्व समाज बांधवांना विनंती करायची की कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या अण्णाभाऊ साठेची जयंती, त्यांच्या विचारांची जयंती साजरी केली पाहिजे. विनाकारण नाही कुठलीही आहे त्याच्यामध्ये जास्त गोंधळ करू नये, कारण अगोदरच प्रशासनावर का भरपूर ताण असतो. यावेळेस आपण मार्गसुद्धा बदललेला आहे जयंतीचा. त्याच्यामुळे सर्व समाज बांधवांना एवढीच विनंती करतो की आजची जी मिरवणूक वगैरे आहे ती शांततेत पार पाडावी आणि आपला अण्णाभाऊ साठे जयंतीचा कार्यक्रम चांगला हे करावा. आज सगळ्या समाज बांधवांनी इथं कार्यक्रम घेतलाय आणि मला इथं बोलवलंय, माझ्या हस्ते एका ध्वजारोहण.
उठून बसला का इरावत, अंग झाडून निघ बाहेरी.
घे भिनीवरती घाव, जग बदल घालून घाव. कशात रुतलात आपण? या वर्ण व्यवस्थेनं, या मनुवादी व्यवस्थेनं आपल्याला या गुलामगिरीच्या चिखलात रुतून ठेवलेला आहे. मग याच्यावरतून बाहेर निघायचं. मग ते कसं बाहेर निघायचंय? आता तुमच्या तिथला एक विद्यार्थी बोलत असताना सांगितला की शिक्षण हे मातीचं दूध आहे आणि जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही तुमच्याच व्यासपीठावर तुमच्या समाजातल्या उच्च व्यक्ती, शिक्षक किंवा नोकरीदारांचे सत्कार केले. कशामुळे झालं ते? त्या शिक्षणामुळे झालं. कारण वारंवार आपल्या समाजाला इथल्या प्रस्थापित राजकारण्याकडून, इथल्या जी जी जुलमी सत्ता असेल, मी जुलमीच सत्ता म्हणेन, सत्तेत जरी असली तरी जुल्म आपल्यावरच होतो, आज बी होतो. आज बी दीनदयाळ्या मांगा माराच्या, ढोराचा माराच्या, कैकाडी भिल्लाच्या, साळ्या माराच्या, तेऱ्या तांबोलाच्या, कोष्टी नाव्याच्या पुण्यावरचे दलितांचे अत्याचार अजून बी या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. या देशामध्ये अमृत महोत्सव ही वर्ष एकीकडे साजऱ्या केल्या जाते, घरावर तिरंगा लावण्याच्या गोष्टी केल्या जातात. मात्र आज बी इथल्या गरिबाईच्या वस्तीमधले उपाशी झोपतात ती लोक आमची आहेत. त्यांचा बी विचार मायबाप सरकारने केला पाहिजे. बाबासाहेब सांगतात की जा बहुजनांनो, तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची. अण्णाभाऊ आपली फकीरा कादंबरी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जुनदार लेखणीस अर्पण करतात. वारंवार आपला विचार, समतावादी विचाराला आपल्याला भटकवल्या जात आहे. आपण कुणाच्या विचारधारेवर जायचं? समाजामध्ये राहतात वेगवेगळ्या टाईपचे बी लोक राहतात, ते समाजाचा भाग आहे आणि ते असणं गरजेचे आहे. मात्र खरं काय, खोटं काय, चांगलं काय हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. आणि त्याच्यातून सांगतात की जा बहुजनांना, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचे. आपण बनालात का? जो शासनकर्त्यामध्ये आपण आहोत का? किती मांगाचे पोर आहे असं इथं तर एकही दिसना गेले. जयंती म्हणत आहेत की नाही पोर माहित नाही. सध्या तरी इथं एकही दिसना गेले. मात्र ज्या वेळेस डीजे लावून नाचायचं आहे त्यावेळेस गल्लीतलं प्रत्येक घरातलं एक एक पोरग रस्त्यावर येते. ही वस्तुस्थिती आहे, ती नाकारता येणार नाही. आज बी ठीक आहे, जयंती असली पाहिजे, आपण नाचलं पाहिजे, नाचण्याला माझा विरोध नाही, पण विचाराची जयंती होणं ही काळाची गरज आहे. विचाराच्या जयंतीशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण अण्णाभाऊ साठेने 1.5 दिवस शाळा शिकून एवढं मोठं साहित्य लिहिलं.
जगात शिवशाहीर, ज्यांना जगात, मी तर जगात म्हणे, छत्रपती शिवरायांचा पोवाडा साता समुद्राच्या पलीकड भारतातल्या कुण्याही माणसानं लिहिला नाही, ते फक्त आणि फक्त डॉक्टर अण्णाभाऊ साठेंना मॉस्कोच्या चौकात उभं टाकून शिवरायांची कीर्ती, महाराष्ट्राच्या भूमीची कीर्ती तिथं मॉस्कोच्या जे कळत रशियामध्ये सांगितलेली आहे. हे आपल्याला सांगणं, इथल्या समाजातील लोकांना सांगणं गरजेचं आहे. का अण्णाभाऊ साठेची आयडेंटिटी कमी प्रमाणामध्ये निम्म्या आपल्याच लोकांना माहित नाही, निम्म्या आपल्याच लोकांना अण्णाभाऊ साठे माहित आहे. मग आपण लोकांना काय सांगायचं? ज्यावेळेस या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू रशियाला गेलते, रशियातल्या लोकांना विचारलं की आमचे अण्णाभाऊ साठे कसे आहेत? पंडित जवाहरलाल नेहरूला अजून माहित नव्हतं की अण्णाभाऊ साठे नावाचा माणूस, भारतातला माणूस या रशियामध्ये आले आणि इथल्या लोकांसोबत संवाद झाला. रशियातले लोक विचारतात पंडित जवाहरलाल नेहरूला की आमचे सांगतात, तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात आणि अण्णाभाऊ साठे आपल्या चिरागनगरच्या राहत्या घरी राहत असतात. तिथला एक मंत्रालयातला माणूस सांगतो की अण्णाभाऊ साठेला बोलायचं आणि या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू त्यांना बोलतो म्हणतायत आणि त्यांना बोलण्यासाठी पाचारण कराय. ते माणूस चिरागनगरचं वास्तव चित्र बघून त्याच्या नाकाला रुमाल लावून जातात. अण्णाभाऊ साठेचं पत्राचं मोडकं तोडकं घर राहते, 4.5 फुटाचा दरवाजा असते आणि अण्णाभाऊ साठेच्या ते मंत्रालयातला PA जाते आणि ते सांगते की या राज्याचे मुख्यमंत्री तुम्हाला यशवंतराव चव्हाण बोलवत आहेत. अण्णाभाऊ साठे म्हणतात की काय काम आहे? ते सांगतात की तुम्हाला या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू बोलाय भेटवतात, तुम्ही या. अण्णाभाऊ साठे त्यांना प्रत्युत्तर देतात की या देशाच्या पंतप्रधानाची उंची 5.5 फूट आहे आणि माझ्या घराच्या दरवाजाची उंची 4.5 फूट आहे. जर देशाच्या पंतप्रधानाला मला भेटायचं असेल तर त्याला 1 फूट झुकून माझ्या घरात ये म्हणा, मी भेटतो. हा स्वाभिमान आपल्याला आला पाहिजे, हा स्वाभिमान आपण बाळगला पाहिजे, तर आपली क्रांती आणि प्रगती होईल. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा फुल मंत्र आपण उराशी जपून आपल्या समाजाची जडणघडण परिवर्तनवादी दिशेला घेऊन जाऊया. एवढं बोलतो, थांबतो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा क्रांतिकारी इस्तकबाल करतो. जय भीम, लाल सलाम, जय भीम.